आम्ही जे सांगितलं की याच्यानंतर मात्र महारोग महाआजार येणार आहे, हा कलियुग आहे, याच्यानंतर लागणार आहे सतयुग आहे. कलियुगाच्या शेवटी शेवटी महारोग येणार आणि त्याच्यातून सगळं विश्व मात्र म्हणजे समाप्त होणार. फक्त याच्यामधून ज्याचे प्रभू रामचंद्र आणि भरतासारखे भावाभावाचं प्रेम असेल तर तेच राहणार. जे मात्र आई वडील आणि आई वडिलाचं पालन करणार आहे एखादा मुलगा असेल ना प्रभू रामचंद्रासारखा, 14 वर्ष वनवास भोगला तरी परंतु आई वडिलाचं वचनाचं पालन न करता किती त्रास केला, असाच मात्र आई वडिलाचं वचनाचं पालन करणारा प्रभू रामचंद्रासारखा मुलगा तोच शिल्लक राहील. भरताचं आणि रामाचं जसं प्रेम होतं तर रामाच्या गादीवरती मात्र रामाच्या पादुका ठेवून रामाचा दास म्हणून 14 वर्ष राज्य केलं, असेच दोन्ही भाऊ शिल्लक राहणार. आणि दुसऱ्याचं अंतकरण मात्र हे आपलं अंतकरण आहे, दुसऱ्याच्या अंतकरणाला दुःख होणार नाही, दुसऱ्याच्या मनाला दुःख होणार नाही, असं जो जाणीव ठेवील ना तोच राहणार आहे. बाकीचं गबाळ सगळं काढणार आहे. त्याच्याकरता बाकीचं गबाळ काढायसाठी महारोग येणार आहे. म्हणून मात्र तो महारोग कोणता येईल कसा येईल हे नाही सांगता येत, फक्त महारोग येणार, ही सृष्टी समाप्त होणार. ज्याचे आचार विचार मात्र राहतील ना आता, तर तोच व्यक्ती मात्र पुढे राहणार आहे. म्हणून मात्र एवढ्यावरतीच सांगायचं आपल्याला का तुम्ही हे वाक्य कुठंतरी आपल्या सिलिंगला छताला मात्र लिहून ठेवा. याच्या पुढे मात्र महारोग महाआजार येणार आहे, त्याच्यातून वाचण्यासाठी फक्त भगवंताचं नामस्मरण आहे आणि त्याच्यातून वाचण्यासाठी फक्त मात्र तुमच्या फोनवरती हरिओम हरिओम बोलत जा. फक्त नसला फोन तर मात्र फक्त हात जोडून हरिओम म्हणत जा, शिर झुकवत जा, बस नम्र झाला भूता त्यांनी कोंडिले अनंत, बस याच्या व्यतिरिक्त काही नाही. तुम्हाला मात्र वाचवणारा हा एक इतका सोपा पर्याय. याच्या पुढे सगळे औषध फिक्के पडतील बरं, याच्या पुढे सगळे औषध फिके पडतील. आणि किती लसा काढल्या तरी लसाचा काही परिणाम याच्यावरती होणार नाही. आम्ही फक्त लहानपणापासून हरिओम हरिओम बोलतो ना, आपल्या Shivtekadiवरती करोनाच्या काळात लॉक नाही डाऊन नाही, लॉक नाही आणि डाऊन नाही तिथं मात्र, आणि मासही नाही, आपण लावलं नाही, कोणाला लावू दिलं नाही. आम्हाला मांस दिले पण आम्ही दरवाजाच्या पट्ट्यामागच्या हंड्रपला बांधून दिले. ते काय ठेशीला जरी दिलं आम्हाला, ते काय हात धुवायचं नाही राहत का, त्या बाटल्या कॉटच्या खाली घालून दिल्या. इकडं आपल्याला हातच धुवायला सवड नाही, तिला चोळायच्या कोणी हाताला. पण काय नाही, फक्त कशावरती, फक्त हरिओम शब्दाने. म्हणून मात्र तुम्ही असं बोलत राहिली.